माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यास वरदान ठरलेल्या उजनी धरणामध्ये सोमवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 97.13% पाणीसाठा झाला असून धरणामध्ये 44,808 क्युसेकने पाणी आवक होत असल्यामुळे भीमा नदीपात्रात 50,000 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शनिवारी धरणामध्ये 95% पाणीसाठा झाला होता. त्यानंतर उजनी धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पाण्यात वाढ होऊ लागल्याने शुक्रवारपासूनच पहिल्या टप्प्यात 5,000 क्युसेकने विसर्ग सोडण्यात आला. यामुळे भीमा नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला असून जर पावसाची संततधार अशी सुरू झाली तर हा विसर्ग आणखी वाढवण्यात येणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. तर उजनी धरणात सध्या 97.13% पाणीसाठा असून धरण साखळीमध्ये पावसाचा जोर वाढल्यास किंवा असाच कायम राहिल्यास धरण 100% लवकरच भरेल. उजनी धरणामध्ये सकाळी 6 वाजता पाणीपातळी एकूण पाणीपातळी 3227.52 दशलक्ष घनमीटर, 115.70 TMC, उपयुक्त साठा 147.51 दशलक्ष घनमीटर, 52.3 TMC, टक्केवारी 97.13% इतका पाणीसाठा जमा झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.